मंडळाने थोडस उपस्थित सर्व कार्यकर्ते, स्टेज थोडासा रिकामा करा. खालून कार्यक्रम सुंदर दिसतो. आपण खालून कार्यक्रम बघितला तर खूप सुंदर दिसेल, मंचावरून आपल्याला कार्यक्रम दिसणार नाही. त्यामुळे स्टेजवर नाहक गर्दी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांनी कृपया करून कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपण कृपया करून खाली जा. चला, यशस्वीरित्या मनोरे रस्त्यात यशस्वी झालेला आहे मानव सेवा गोविंद पथक. दोन थर लावण्यात यशस्वी आहेत का नाही ते पाहायचं आहे. मानव सेवा गोविंद पथकातर्फे पाच थरावर सलामी देण्यात आलेली आहे, त्यांचं हार्दिक अभिनंदन. सावकाश खाली उतरा. मित्रमंडळ तुला तयार राहा आपण. सन्माननीय डॉक्टर अरुण कुमार भगत साहेबांचे आगमन झाले, त्यांचे सहर्ष स्वागत. आणि हे पारितोषिक त्यांच्या हस्ते वितरित होत आहे, त्यांनी हे पारितोषिक वितरित करावं. एक गाणं होत आहे, त्यानंतर आपले हे होणार आहे. चला एक लावणी मंच खाली करा जरा, मंच.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच आवडीचा हा.